मोबाईल लॅपटॉप चोरी करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीस अटक. 53 मोबाईल, 6 लॅपटॉप असा एकूण 35 लाखाचा मुद्देमाल जप्त. सुयोग कलेक्शन, जाधव कॉम्प्लेक्स, 26/9/2025 रोजी सकाळी 7:40 ते 9 दरम्यान अशोकनगर, सातपूर, नाशिक या ठिकाणी दरवाजातून आत प्रवेश करून एक HP व एक डेल कंपनीचे असे दोन लॅपटॉप चोरी केले. याबाबत अज्ञात इसमांविरुद्ध सातपूर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 300/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 305 अ, 331(3) प्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपितांचा शोध घेण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे नाशिक शहर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळास तात्काळ भेट देऊन पोलीस हवालदार वाहक नाझीम खान पठाण, संदीप भांड, विशाल काठे, पोलीस अंमलदार अमोल कोष्टी अशांनी अहोरात्र अथक परिश्रम करून आरोपितांचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील पोलीस हवालदार वाहक नाझीम खान पठाण व पोलीस अंमलदार अमोल कोष्टी यांना त्यांच्या गुप्त बातमीदार यांच्याकडून बातमी मिळाली की दोन इसम हे चोरीचे लॅपटॉप घेऊन रेल्वेने चितूर, आंध्र प्रदेश येथे पळून जाणार आहेत, अशी खात्रीशीर बातमी मिळाली. सदर माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर आंचल मुदगल यांना दिली असता त्यांनी सदर ठिकाणी जाऊन खात्री करून कायदेशीर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील पोलीस अधिकारी व अंमलदार अशांच्या पथकाने रेल्वेने पळून जाण्याच्या तयारीत असताना सापळा लावून रामू बालराज वय 40, राहणार बोडगुटपल्ली, कोटा मंडल, जिल्हा चित्तूर, राज्य आंध्र प्रदेश, सत्यवेल श्रीनिवासू वय 36 वर्ष, राहणार बोडगुटपल्ली, कोटा मंडल, जिल्हा चित्तूर, राज्य आंध्र प्रदेश यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सातपूर पोलीस ठाण्याकडील गुन्हा रजिस्टर नंबर 300/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 305 अ प्रमाणे दाखल गुन्ह्यातील दोन लॅपटॉप जप्त करण्यात आले. त्यानंतर आरोपितांना अधिक विश्वासात घेऊन त्यांच्याकडे अधिक विचारपूस करता त्यांनी व त्याच्या साथीदार नामे आनंद नित्यानंद वय 19 वर्ष, राहणार वरीलप्रमाणे व एक विधी संघर्षित बालक अशांनी मिळून नाशिक शहरातील विविध ठिकाणाहून लॅपटॉप तसेच मोबाईल चोरी केल्याबाबत कबुली दिल्याने त्यांच्या कब्जातून एकूण 6 लॅपटॉप, 53 मोबाईल असा एकूण 35,10,100 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून नमूद आरोपितांकडून खालील पोलीस ठाण्याचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. सातपूर पोलीस स्टेशन 300/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 305 अ प्रमाणे, सातपूर पोलीस स्टेशन 303/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 305 अ प्रमाणे, सरकारवाडा पोलीस स्टेशन 262/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 303(3) प्रमाणे.
सरकारवाडा पोलीस स्टेशन 263/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 303(3) प्रमाणे. पंचवटी पोलीस स्टेशन 445/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 305 अ, 331(3) प्रमाणे. पंचवटी पोलीस स्टेशन 454/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 303(2) प्रमाणे असे एकूण सहा गुन्हे उघडकीस आले असून आरोपितांना पुढील कारवाईकामी सातपूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलं आहे. सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक पोलीस आयुक्त, माननीय श्री किरणकुमार चव्हाण पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर आंचल मुदगल, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार वाहक प्रवीण वाघमारे, विशाल काठे, नाझीम खान पठाण, प्रदीप म्हसदे, संदीप भांड, विशाल देवरे, प्रशांत मरकड, मिलिंदसिंग परदेशी, रोहिदास लिलके, महेश साळुंके, धनंजय शिंदे, उत्तम पवार, राजेश लोखंडे, पोलीस अंमलदार अमोल कोष्टी, मुख्तार शेख, जगेश्वर बोरसे, महिला पोलीस अंमलदार अनुजा एलवे, चालक पोलीस अंमलदार समाधान पवार अशांनी केलेली आहे.
नाशिक शहर क्राईम ब्रँच युनिट 1 टीमने मोबाईल, लॅपटॉप चोरी करणारी आंतरराज्यीय टोळी अटक केलेली आहे. सदर टोळीकडून एकूण 53 मोबाईल, 6 लॅपटॉप असा 35 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. युनिट 1कडील पोलीस अंमलदार नदीम खान, संदीप बाड, अमोल कोष्टी आणि विशाल काटे यांनी यामध्ये अतिशय उल्लेखनीय अशी कामगिरी केलेली आहे. या टोळीने नाशिक शहरातील विविध भागातून चोरी केलेले 53 मोबाईल आणि 6 लॅपटॉप ही घेऊन ही टोळी चित्तूर, आंध्र प्रदेश येथे पळून जाण्याच्या तयारीत असताना अतिशय शिताफीने या टोळीला जेरबंद करण्यात आलेलं आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त श्री किरण कुमार चव्हाण सर आणि युनिट 1कडील सर्व टीम यांनी केलेली आहे.